पुढ अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर तलासरी दापचारी चेत पोस्ट कारचा भीषण अपघात महामार्ग लावलेल्या कॉन्क्रीट बॅरिगेटवर कारची जोरदार धडक चार प्रवासी जखमी सर्वांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले सुरक्षेच्या नावाखाली महामार्गावर लावलेले हे सिमेंटचे अडथळे वाहन चालकांसाठी की पोलिसांसाठी असा सवाल आता उठतोय कारण प्रवाशांना मदत करण्याऐवजी महामार्ग सुरक्षा पोलीस दंड वसुलीतच व्यस्त असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय दररोज प्रवाशांना अडवून त्रास रस्ता कॉन्क्रीट बॅरिगेटमुळे गाड्या स्लो होत असल्याने पोलीस त्रास देतात ही सुरक्षा की त्रासदायक व्यवस्था ऑनलाईन चलन असताना असा अडथळा का वाहन चालक व वा नागरिकांचा संताप व्यक्त याच ठिकाणी पाच वर्षांपूर्वी आमदार विनोद निकोले यांनी स्वतः जेसीबी घेऊन ही बॅरिगेट हटवली होती पण काही महिन्यातच पुन्हा जैसे थे परिस्थिती आणि आज त्याच अडथळ्यांमुळे अपघात घडले नागरिकांची मागणी स्पष्ट आहे महामार्ग पोलिसांना दंड वसुलीचं काम न देता वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी फिरते भडारी पथक म्हणून काम करायला लावावं महामार्ग सुरक्षेच्या नावाखाली सुरू असलेलं हे कॉन्क्रीट करप्शन थांबेल का आता बधावं लागेल परिवहन मंत्री आणि प्रशासन यावर नेमकं काय पाऊल उचलतात रिपोर्टर इंडिया न्यूज ट्वेंटी रहीम कुरेशी डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट